हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. MBBS BDS या शाखांसाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीच्या प्रवेश प्रक्रिया राऊंडमध्ये सध्या नोटीस क्रमांक 13नुसार 31/12/2020ला ही नोटीस निघालेली आहे. त्यामध्ये कॅप राऊंड जो आहे तो मॉप राऊंड 2 असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. आपण याआधी MBBS BDSसाठीचा पहिला राऊंड पाहिला, त्यानंतर दुसरा राऊंड पाहिलेला आहे आणि त्यानंतर मॉपअप राऊंड 1 असं ज्याला नाव दिलं होतं, ज्या राऊंडमध्ये MBBS BDSचे MBBSचे फक्त गव्हर्मेंटचे आणि कॉर्पोरेशनचे कॉलेजेस होते आणि BDSचे गव्हर्मेंटचे, कॉर्पोरेशनचे आणि ॲडेड आणि प्रायव्हेटसुद्धा कॉलेजेस होते. आता या ठिकाणी हा जो मॉपअप राऊंड 2 आहे तो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जॅकपॉट ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं MBBS आपण होतो की नाही, म्हणजे जवळच्या अगदी काठावरती येऊन काही विद्यार्थी जातात की काय असं वाटत होतं, आपला नंबर लागतो की नाही असं वाटत होतं, कदाचित त्या विद्यार्थ्यांसाठी हा जॅकपॉट ठरू शकतो. बघा या ठिकाणी कशा पद्धतीने जॅकपॉट ठरू शकतो, कारण यानंतर गव्हर्मेंट कॉलेजेसचाच राऊंड होईल अशी एक अपेक्षा होती, मॉपअप राऊंड 2 असा होईल असं वाटलं होतं. परंतु या ठिकाणी CET सेलने एक डिसाईड असं केलेलं आहे की मॉपअप राऊंड 2 हा 1 जानेवारी 2021ला त्याची लिस्ट लागेल आणि ती ऑनलाईन लिस्ट असेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशा प्रकारची आहे, ती लिस्ट ऑनलाईन अशा पद्धतीची असेल. बघा इथे विद्यार्थी मित्रांनो, विशेष म्हणजे या राऊंडमध्ये MBBS आणि BDSचे गव्हर्मेंट कॉलेजेस असतील, त्याचबरोबर कॉर्पोरेशनचे कॉलेजेस असतील, गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजेस असतील आणि प्रायव्हेट अनएडेड कॉलेज आणि मायनॉरिटीचे कॉलेजसुद्धा असतील. हे MBBS आणि BDSचे दोन्ही असतील. कारण याआधी असं डिसाईड झालेलं होतं, जवळपास असं डिसाईड झालेलं होतं की दुसऱ्या यादीच्या नंतर फक्त मॉपअप राऊंड 1 आणि मॉपअप राऊंड 2 हे गव्हर्मेंट MBBS कॉलेजेससाठीच होतील. परंतु या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजच्याही सीट्स भरपूर राहिलेल्या आहेत, बाकी राहिलेल्या आहेत. त्यामुळे असं डिसाईड झालेलं आहे की या ठिकाणी गव्हर्नमेंटच्याही कॉलेजच्या ज्या उरलेल्या सीट आहेत त्याच्यासाठी मॉपअप राऊंड 2 होईल. त्याचबरोबर मॉपअप राऊंड 2 हा प्रायव्हेट कॉलेजेससाठी सुद्धा होणार आहे. आणि दिनांक 24च्या एका नोटिशीनुसार जे प्रायव्हेट कॉलेजला ज्या विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूशनल राऊंडला जायचं होतं त्या विद्यार्थ्यांसाठी रुपये 5,000 भरण्याची संधी 31 डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली होती. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आधीच्या नोटिशीनुसार होतं आणि आजही सुद्धा 31 डिसेंबरपर्यंतच ही फीस भरण्याची तारीख दिलेली आहे. परंतु या ठिकाणी नवीन नोटिफिकेशननुसार ह्या इन्स्टिट्यूशनल म्हणजे स्पॉट राऊंड जो आहे त्याची तारीख मात्र नंतर सांगितल्या जाणार आहे. केव्हा? दिनांक 7 जानेवारीच्या नंतर. 1 जानेवारीला जेव्हा मॉपअप राऊंड 2 होईल आणि त्याची लिस्ट लागेल, त्या लिस्टच्या नंतर 2 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना MBBSचा असो, BDSचा असो, कॉलेज आवडलं त्यांनी रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे. आणि जर यदाकदाचित कुणाला जर कॉलेज आवडलं नाही आणि MBBS किंवा BDS दोन्हीही कोर्स करायचे नाहीत, किंवा जे विद्यार्थी MBBSला लागले त्यांना MBBS करायचे नाही, सोडून द्यायचे, जे विद्यार्थी BDSला लागले त्यांना BDS करायचे नाही, सोडून द्यायचे कॉलेज ते, असं तुमच्या मनात असेल तर केवळ आणि केवळ 7 जानेवारीलाच हे कॉलेज तुम्ही सोडू शकता आणि करायचाच कोर्स असेल तर रिटेन्शन फॉर्म भरून टाकायचा. यापूर्वीची आधीची तारीख कोणती होती? ती होती 25 डिसेंबर. परंतु आता ह्या नवीन नोटिफिकेशननुसार कट ऑफ डेट ही वाढलेली आहे. पहिल्यांदा कट ऑफ डेट ही 25 डिसेंबर होती, आता कट ऑफ डेट विद्यार्थी मित्रांनो 7 जानेवारी झालेली आहे. आणि या नवीन नोटिफिकेशननुसार 15 जानेवारी 2021 पासून MBBS असो, BDS असो, या दोन्हीही डिग्रीचे कॉलेजेस जे आहेत ते चालू होणार आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना संभ्रम निर्माण झालेला होता की आम्ही कदाचित इन्स्टिट्यूशनल राऊंडला जागोजागी पोहोचू शकतो की नाही. आता बघा, थोडक्यात 1 जानेवारीचा हा जो राऊंड होणार आहे तो मॉपअप राऊंड 2 हा ऑनलाईन होणार आहे. त्यानंतरही काही विद्यार्थी लागलेच नाही MBBSला आणि जर प्रायव्हेट कॉलेजच्या जागा रिकाम्या राहिल्या तर तो इन्स्टिट्यूशनल राऊंड, ज्याला आपण स्पॉट राऊंड असं म्हणत असतो, तो होईल.
त्याची तारीख ही नंतर जाहीर होईल. त्या ठिकाणी मात्र तुम्हाला त्या इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये जाण्यासाठी एक्स्ट्रा 5,000 रुपये भरलेले असणं आवश्यक आहेत, ज्याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2020 आहे. आणि इन्स्टिट्यूशनल राऊंड हा ऑफलाईन होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, हे जाणून बुजून तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला जर 4 ते 5 कॉलेजेसला तुमच्या कॅटेगरीची सीट रिकामी राहिलेली असेल तर तुम्हाला 4 ते 5 कॉलेजेसला प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष जावं लागेल आणि तिथे जाऊन फॉर्म भरावा लागेल. आणि त्याच दिवशी संध्याकाळी ऑफलाईन लिस्ट लागत असते, बोर्डवरती लिस्ट लावल्या जात असते त्याच कॉलेजच्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत विथ डॉक्युमेंट आणि कदाचित ते चेक घेतील त्यावेळेस फीसचा, फुल फीसचा चेक. त्यावेळेला इन्स्टिट्यूशनल राऊंडला कुठल्याही प्रकारची कॅटेगरी नसते. हां, मात्र 1 जानेवारीचा जो राऊंड मॉपअप राऊंड 2 होणार आहे त्याला सर्वच कॅटेगरी राहतील आणि त्या नियमानुसार ते होईल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे संभ्रमात पडलेले विद्यार्थी होते की आम्ही आता इन्स्टिट्यूशनल राऊंडला कुठे कुठे जावं, तर सध्या तरी 7 जानेवारीपर्यंतच्या ह्या राऊंडमध्ये जर तुम्ही लागलात तर अतिशय सुदैव. म्हणून मी म्हणतो की हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी 1 जानेवारी 2021 हा जॅकपॉट ठरू शकतो MBBSच्या दृष्टीने. आणि त्यानंतर मात्र यदाकदाचित तुम्ही लागलाच नाही तर 7 जानेवारीच्या नंतर एक नोटिफिकेशन येईल आणि त्यावेळेला उर्वरित सीट्स ह्या इन्स्टिट्यूशनल राऊंडमधून भरल्या जातील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही विद्यार्थी BDSला लागलेले आहेत. बऱ्याचशे विद्यार्थी काय करतात, फक्त BDS घेऊन ठेवतात, आम्ही पुढच्या राऊंडला MBBSला जाऊत म्हणून. मित्रांनो, जर तुम्ही BDSला लागलेला असलात आणि करायचं असेल तर 7 जानेवारीपर्यंत तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून टाका. BDS करायचं नसेल तर 7 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजायच्या आत तुम्ही कॉलेज सोडू शकता. फक्त कॉलेजवाले 1,500 रुपये तुमच्याकडनं घेतील, बाकी संपूर्ण जी फीसचा DD जो ते तुम्ही दिलेला आहे तो तुम्हाला परत देतील. परंतु 7 जानेवारीच्या नंतर जर तुम्ही कॉलेज सोडतो म्हणालात, MBBS असो BDS असो, तुम्हाला 10 लाख रुपयाची पेनल्टी पे करावी लागेल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, विशेष करून हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा हाच हेतू आहे की बरेचसे विद्यार्थी नर्वस झालेले होते की आता आमचा नंबर लागतो की नाही MBBSला म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, MBBSला लागण्याची बऱ्याचशा लोकांची सुवर्ण संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बऱ्याच जणांचा जॅकपॉट निर्माण होईल असं या ठिकाणी संधी निर्माण झालेली आहे. एक थोडक्यामध्ये आपण पाहूयात, तुम्ही MBBSला लागू शकता की नाही तुमच्या कॅटेगरीनुसार. बघा, जो सेकंड राऊंड झाला होता त्या सेकंड राऊंडमध्ये ST कॅटेगरीचे विद्यार्थी सर्वसाधारणपणे मी सांगतोय त्याच्या जवळपास हा कट ऑफ आहे.
गव्हर्मेंट कॉलेजला 336 आणि प्रायव्हेट कॉलेजला 320चे ST कॅटेगरीचे विद्यार्थी मार्क असलेले विद्यार्थी लागले. SC कॅटेगरीचे 480 ते प्रायव्हेट कॉलेजला 467 नीटमध्ये मार्क असलेले विद्यार्थी लागले. VJ कॅटेगरीचे 521 ते 506 प्रायव्हेट कॉलेजला, NT 1चे 491 आणि 471 प्रायव्हेट कॉलेजला, NT 2चे 553 गव्हर्मेंट कॉलेजला मार्क्स असलेले विद्यार्थी लागले, तर प्रायव्हेट कॉलेजला 520 मार्क्स असलेले विद्यार्थी लागलेले आहेत. NT 3 जी कॅटेगरी आहे त्याच्यात 568 मार्क्स असलेला विद्यार्थी गव्हर्मेंट कॉलेजला लागला आणि 519 मार्क्स असलेला विद्यार्थी प्रायव्हेट कॉलेजला लागलेला आहे. OBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 568 मार्क्स असलेला विद्यार्थी गव्हर्मेंट कॉलेजला आणि 518 मार्क्स असलेला विद्यार्थी प्रायव्हेट कॉलेजला लागलेला आहे. ओपन कॅटेगरीचा जर विचार केला तर 572 मार्क्स असलेला विद्यार्थी गव्हर्मेंट कॉलेजला लागला, तर 520 मार्क्स असलेला विद्यार्थी प्रायव्हेट कॉलेजला लागलेला आहे. आणि या ठिकाणी EWS शेवटची जर कॅटेगरी पाहिली तर 568 मार्क्स असलेला विद्यार्थी हा गव्हर्मेंट कॉलेजला लागला. EWS ही कॅटेगरी प्रायव्हेट MBBS किंवा BDS कॉलेजला लागू नसते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने डेफिनेटली बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या व्हिडिओमार्फत प्रेरणा मिळेल. तुम्हाला MBBSला तुम्ही डेफिनेटली 2021च्या या वर्षामध्ये तुमचा जॅकपॉट लागो अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. अशा पद्धतीने जे CETच्या बाबतीमधले असतील, JEEच्या बाबतीमधले असतील किंवा आता ह्यानंतरचे काही राऊंड आहेत, BAMSच्या बाबतीमधले असतील, BHMSच्या, नर्सिंगच्या बाबतीमधले संपूर्ण माहिती जी आहे ती माहिती तुम्हाला माझ्या इंग्लिश गुरुजी ह्या यूट्यूब चॅनलवरती मिळत असेल. म्हणून माझं इंग्लिश गुरुजी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.